सर, तपास पारदर्शक होतच नाहीये आणि दरवेळी मला टाळलं जात आहे की ह्या कोर्टात मॅटर आहे. जर खोटा मुख्य प्रवर्तक बनवून खोटं बनावट खातं खोलले, खोटे स्टॅम्प बनवले, त्या माणसावर FIR होणं गरजेचं असताना सुद्धा सतीश मिसाळ व विक्रम बेलोटे जे खोटी कमिटी झालेली आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायचा असताना सुद्धा माझ्यावर गुन्हा दाखल झाला. मी सचिन गुंडेराव पवार, राहणार विघ्नहर कॉम्प्लेक्स, सेक्टर 12, Kharghar. सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनीचे मनापासून स्वागत करतो व तुमचा अमूल्य वेळ या पत्रकार परिषदेसाठी दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हा आहे की एक मैत्री सोसायटीचा भूखंड लॉटरीमध्ये लागला होता. त्यामध्ये मी विकासक म्हणून त्यामध्ये सामील झालो होतो आणि सोसायटी नोंदणी आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टचा हा कन्स्ट्रक्शनचा माझा व्यवसाय असल्या कारणामुळे मी सदर सोसायटीमध्ये भाग घेतला. त्यामध्ये माझ्या घरचे काही सभासद, नातेवाईक आणि काही पोलीस कर्मचारी Kharghar पोलीस स्टेशन येथील आणि त्यांचे काही नातेवाईक सभासद असे मिळून 25 जणांची सोसायटी स्थापन करण्यासाठी काम माझ्याकडे आलं. मी एक म्युच्युअली हे करून घेतलं आणि मी त्यांचे पैसे सर्व रक्कम 10 जणांची सिडकोला भरली आणि त्या बदल्यात जे पोलीस सभासद होते सतीश मिसाळ आणि ललित शिरसाट, विक्रम बेलोटे, त्यांचे अजून इतर पोलीस सहकारी सभासद होते सोसायटीमध्ये, त्यांनी काय केले, अजून काही सभासद त्यांच्या ओळखीचे आणले. त्यात काही ॲडव्होकेट होते, काही पोलीस होते आणि असे म्हणून आम्ही सिडकोची मी माझ्या खात्यातून सभासदांकडून 1.5 कोटी रुपये आणि माझे वैयक्तिक 1.5 कोटी रुपये 3 कोटी भरले व इतर खर्च सुमारे 25 लाख रुपये मी माझ्या वैयक्तिक खात्यातून खर्च केला. हे असताना ह्याच्या अगोदर एक अशी घटना घडली. सतीश मिसाळ जो पोलीस कर्मचारी DB ब्रँचला होता Kharghar येथे, सगळे याच्यातले सभासद पोलीस हे Kharghar पोलीस स्टेशनमध्ये होते, कार्यरत होते. तर त्यांनी काय केलं की वैयक्तिक त्याच्या नावावरती मुख्य प्रवर्तकचं बनावट आणि खोटं खातं खोललं आणि त्या खोट्या खात्यातून जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तर सर्वांनी असं ठरवलं की ती रक्कम काढून मी माझी वैयक्तिक रक्कम टाकून सिडकोला पैसे भरायचे ठरल्याप्रमाणे. तर मी काय केलं, माझ्या काही नातेवाईकांनी त्याच्या खात्यात काही रक्कम भरली होती आणि पोलीस सहकारी आणि त्यांच्या सभासदांनी त्यांनी काही रक्कम भरली होती. अशी 1.5 कोटी रक्कम मिसाळच्या खात्यातून वेळोवेळी मी वळती करून सिडकोला 3 कोटी रुपये सुमारे भरले आणि 25 लाख रुपये इतर खर्च केला. त्यानंतर जे 10 सभासद होते त्यामध्ये सतीश मिसाळ याच्या पत्नीचं लग्नाच्या अगोदरचं नाव होतं प्रियंका आजीनाथ आंधळे, जे त्यांनी लग्नाचं खोटं नाव वापरून त्याच्यामध्ये सिडकोची फसवणूक केली, खोटं प्रतिज्ञापत्र दिलं आणि बऱ्याचशा त्याच्या जेव्हा ह्या वाद झाला आमचा, त्यांनी माझ्यावरती एक खोटा FIR केली सतीश मिसाळ आणि विक्रम बेलोटेवरती की सचिन पवार यांनी 1.5 कोटी रुपये माझ्या खोट्या सह्या मारून काढले आणि अफरातफर केला, पण ह्या भूखंडाचे 3 कोटी भरले असे कुठे मान्य केलं नाही. ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की 3 कोटी रुपये माझ्या खात्यातून सिडकोला गेलेले आहेत, ते कुठे ना कुठे प्रकरण त्यांच्या अंगाशी येईल, तर त्यांनी आमच्यावर FIR केल्यानंतर आम्ही काय कोर्टात त्यांनी एक ॲफिडेविट प्रतिज्ञापत्र सादर केलं की कुठलाही फ्रॉड झालेला नाही आहे, सर्व ऑडिट जुळलेलं आहे, प्रथम वर्षांनी दिसून येतं. आणि उलट पक्षी आम्ही सर्व सभासद विक्रम बेलोटे सहित ज्यांनी दुसरी FIR केली होती त्यांनी मान्य केलं की सिडकोला पैसे यांनी भरलेले आहेत ऑनलाईन पद्धती संस्कृती एंटरप्राइजमधून त्याच्या पत्नीच्या ॲप्लिकेशन खात्यामधून, तरी कुठलाही फ्रॉड झालेला नाही. सचिन पवारबद्दल जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे. उलट पक्षी आम्ही 1 करोड 8 लाख रुपये सचिन पवारला देणं लागतो. तर सर्वात महत्त्वाचं, सतीश मिसाळ हा सोसायटीचा सभासद नव्हता, त्यांनी एका दुसऱ्या सोसायटीतही फॉर्म भरला होता. आणि बऱ्याच यांच्या नातेवाईकांचे जेव्हा मला कळालं, जो माझ्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर माझ्याकडून लिहून घेण्यात आलं की मी भविष्यात कुठेही प्रेस कॉन्फरन्स घेणार नाही, प्रसारमाध्यमात जाणार नाही, कोर्टात जाणार नाही. आणि माझा नाईलाज होता, कारण माझी पत्नी, माझा भाऊ, माझे नातेवाईक यांना सगळ्यांना अटक करणार होते आणि त्यांना अटक केलं असतं तर आम्ही एक समाजातले जरी छोटं माझं कुटुंब असलं, छोटं उत्पन्न करून मी उदरनिर्वाह करत असलो तरी आमची थोडी समाजात इज्जत आहे. त्यांना जेलमध्ये टाकणं किंवा अटक करणं हे आमच्यासाठी खूप दुःखद बाब होती. आम्ही खूप डिप्रेशन मध्ये होतो. म्हणून मी नाईलाज असो त्यांना अफिडेविट दिलं, मी कुठेही तक्रार करणार नाही. आणि त्यांनी कोर्टात लिहून दिलं की तुमचे 1 करोड 8 लाख रुपये आम्ही देणं लागतं, कुठलाही फ्रॉड झाला नाही. मग माझं म्हणणं असं आहे, जर फ्रॉड झाला नाही तर तुम्ही आमच्यावर FIR का केली? आणि तेही आमच्या कुटुंबासहित आमच्यावर FIR केली. आम्ही नाहक त्रासाला बळी पडलो. खूप दिवस माझे कुटुंबीय आणि आम्ही डिप्रेशनमध्ये होतो. आणि जो सतीश मिसाळ सभासद नसताना बनावट खाते विजया बँकेत खोललं आणि चीफ प्रमोटर म्हणून त्याच्या खात्यात पैसे घेतले, त्याच्यावर पहिला FIR व्हायचं गरजेचं असताना सदर अधिकारी जे होते, तपासी अधिकारी श्री काळसेकर साहेब यांनी जाणून बुजून त्यांना मदत व्हावी आणि सर्व त्या पोलिसांना ज्यांनी की त्यांचे खोटी प्रतिज्ञापत्र देऊन शासनाची फसवणूक केली, घरं असताना पत्नीच्या खोटी नावाने वगैरे अफिडेविट देऊन सिडकोला खोटी माहिती पुरवून हा भूखंड लाटला. आणि आता सध्या ते असं भासवत आहेत हा भूखंड ओपन कॅटेगरीचा नसून पोलिसांचाच आहे आणि त्या हिशोबाने त्यांनी ती बिल्डिंगचं माझ्याकडून त्याविषयी मागच्या वेळेला FIR करून सर्व कागदपत्र ताब्यात घेऊन ते ताब्यात घेतल्यानंतर कागदपत्र कोर्टात जमा करायचे असताना सुद्धा काळसेकर यांनी ते कागदपत्र सतीश मिसाळ, ललित शिरसाट, बेलोटे यांच्या ताब्यात दिली आणि आमचा नाहक बळी दिला आणि आम्हाला एवढं अडचणीत आणलं की आज आम्ही ते 1.5 कोटी माझी शेती घाण, घर घाण ठेवून अक्षरशः आम्ही आमचे स्वतःचं घर असताना गेली 20 वर्ष कामधंदा करून, व्यवसाय करून माझी पत्नी, माझे घर, कुटुंबाने जे कमवलेली संपत्ती होती ती सर्व संपत्ती आम्ही याच्यात लावली. अक्षरशः आज आम्ही भाड्याच्या घरात राहतो. एवढं असून सुद्धा उलट ते जे पैसे देणार होते ते पैसेही दिले नाहीत. व माझ्यासहित इतरही काही त्यांचे एक पोलीस सभासद होते, म्हणजे ते ॲडिशनल होते, त्यांचेही पैसे यांनी घेतले, त्यांनाही दिलेले नाहीत. ते काही कारणानुसार आज आले नाहीत, पण भविष्यात तेही येतील आणि तेही त्यांचे तुम्हाला बाईट देतील. आणि माझ्यावर जो अन्याय झाला हा वाचा फोडण्यासाठी माझ्याकडे कुठं इतर कुठलंही माध्यम नव्हतं. मी कमिशनर ऑफिसला पत्र दिलं, DCP ऑफिसला पत्र दिलं, ACP ऑफिसला पत्र दिलं, पण माझ्या तक्रारीची कुठलीही दखल घेतली जात नाही. म्हणून आज मी माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे काल मेल केलेला आहे आणि माझी रीतसर तक्रार त्यांच्याकडे केलेली आहे. तरी कृपया आपल्या माध्यमातून हा जो झालेला घोळ आहे तो तुम्ही प्रसार माध्यमाद्वारे पोलीस स्टेशनला आणि योग्य त्या प्रशासनाद्वारे पोचून मला न्याय मिळवून देण्यात यावा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सदरू 25 सदनिका सभासद असताना ह्यांनी दुसऱ्या बिल्डरला 50 सदनिका बांधल्या आणि त्या सदनिका ओसी झाल्यानंतर 5 वर्षानंतर ट्रान्सफर होत असताना सुद्धा ह्यांनी काय केलं की ते आत्ताच खरेदी विक्रीचे व्यवहार केले, रजिस्ट्रेशन केले, म्हणजे एवढा अनागोंदी कारभार केला. आणि फुकट फ्लॅट मिळण्यासाठी हे जे पोलीस होते सतीश मिसाळ, विक्रम बेलोटे, ललित शिरसाट हे एवढ्या खालच्या थराला गेले की आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर दोन्ही FIRच्या अगेन्स्ट कोर्टात मान्य केलं की कुठलाही फ्रॉड झाला नाही. जर कुठलाही फ्रॉड झाला नाही तर त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल का केले? त्यावेळी आमच्या काही न्यूजमध्ये त्यांनी बदनामीही केली, कारण नसताना आम्हाला नाहक त्रास दिला. आज माझं कुटुंब मरत यातना भोगत आहे आणि मला वारंवार जर तू सेटलमेंट नाही करत तर आम्ही तुझं फेटल करू, तुझा जीव मारू, अशा खोट्या धमक्या वारंवार देतात, मिटिंगला बोलवतात. पण मी कुठल्याही मिटिंगला नाही गेलेलो नाही आणि आता जाणार नाही, कारण आता मी मरण पत्करण, एक वेळ कायदेशीर मार्ग पत्करण आणि कायदेशीर परवानगी घेऊन कमिशनर ऑफिस, माननीय आयुक्तासमोर, सिडको ऑफिस किंवा महानगरपालिका ऑफिससमोर मी आमरण उपोषण करेन, कायदेशीर लढा देऊन मरण, पण ह्यांच्या खोट्या धमक्याला घेऊन किंवा अपघाती मरण मी पत्करणार नाही. जर माझ्या कुटुंबाला आणि मला काही जीवाचा धोका झाला तर याला सर्वस्वी जबाबदार सतीश मिसाळ, विक्रम बेलोटे आणि ललित शिरसाट यांचे पोलीस सहकारी सभासद आणि हे जबाबदार राहतील. तरी माननीय मुख्यमंत्री गृहमंत्रीला पत्र दिलेलंच आहे की त्यांच्यावर प्रथम निलंबनाची कारवाई करा. आजही ते मला पैसे देण्यास नकार देत नाहीयेत, पण मला न्याय हवा आहे. सर्वप्रथम त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. व्यवस्थेवरती पूर्ण भरोसा आहे आणि दुसरी गोष्ट, माझा पोलीस प्रशासनावरती पण खूप भरोसा आहे. पण हे जे सतीश मिसाळ, ललित शिरसाट, विक्रम बेलोटे त्यांचे सहकारी यांच्यासारख्या निर्ढावलेल्या आणि पैशासाठी कुठल्याही थराला जाणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे पोलीस प्रशासन जे आपलं खूप चांगलं काम करतं, ह्यांच्यामुळे पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होते, तर त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी यासाठी मी आमरण उपोषण करणार आहे. आणि मला खूप पूर्ण विश्वास आहे की तुम्ही पत्रकार बंधू भगिनी काहीतरी ह्याच्यातून वाचा फोडाल आणि मला माझ्या कोर्टातून किंवा प्रशासनातर्फे नक्कीच न्याय मिळेल.